नमस्कार मंडळी, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. sabudana khichdi कशी असावी, छान त्यातील एक एक दाणा हा मोकळा असावा आणि खिचडी अजिबातही चिकट न होता छान अशी शिजलेली असावी. चला तर आपण साबुदाणा खिचडीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा, इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता साबुदाणा धुण्याची सुद्धा एक पद्धत आहे. तर यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकल्यानंतर साबुदाणा हाताने अजिबातही चोळायचा नाही, म्हणजे आपल्याला दाब देऊन हा अजिबातही धुवायचा नाही. यामध्ये फक्त हलकासा हात मी फिरवून घेतलेला आहे आणि यावर जे पाणी आलेलं आहे ते पूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. शक्य झाल्यास जितकं पाणी यामधलं काढता येईल तितकं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर मग यामध्ये आपण स्वच्छ दुसरं पाणी टाकून घेणार आहोत. बघा, मी जितकं पाणी यातलं काढता येईल तितकं पाणी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2-3 वेळा पाणी टाकायचं नाही, म्हणजे 2 किंवा 3 पाण्याने साबुदाणा अजिबातही धुवायचा नाही, त्यामुळेही साबुदाणा चिकट होतो. तर यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पाणी किती टाकायचं, तर साबुदाणा आपला छान असा व्यवस्थित पाण्यात बुडेल इतपत पाणी टाकून फक्त साबुदाण्याच्या वर आपल्याला थोडंफार असं पाणी ठेवायचं, मग अगदी अर्धा इंच पाणी ठेवलं तरीही चालेल. आता यावर झाकण ठेवते आणि किमान साबुदाणा 3 तास तरी आपल्याला भिजवायचा आहे. आता साबुदाणा भिजेपर्यंत दुसरी तयारीसुद्धा करून घेणार आहोत. आता sabudana khichdi करत असताना इथे शेंगदाण्याच्या कुटाचंसुद्धा आपल्याला प्रमाण व्यवस्थित असावं लागतं. त्यासाठी मी पाऊण वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता शेंगदाणे भाजत असताना आपल्याला यावर हलकेसे फक्त डाग पडू द्यायचे आहेत, पण शेंगदाणे तर खमंग भाजायचे आहेत. त्यासाठी गॅसची आच कमी करायची आणि छान खमंग शेंगदाणे भाजायचे. यामुळे आपल्या जी sabudana khichdi आहे तिची चव खूप छान येते. बघा, आता शेंगदाणे भाजून झालेले आहेत, ते एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि आता इथे शेंगदाण्याची मी सालसुद्धा काढून घेतलेली आहे. अर्धीच साल काढलेली आहे, अर्धे तसेच राहू दिलेले आहेत. आता इथे खलबत्त्यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे जाडसर असे कुटून घ्यायचे आहेत. तुम्ही सालीसकट वापरले तरीही चालतील. आता आपल्याला याचं कूट जाडसर ठेवायचं आहे, जास्त बारीकही आपल्याला करायचं नाही, त्यामुळे सुद्धा खिचडी जास्त अशी चिकट तयार होते. तर हे असे मी जाडसर भरड तयार करून घेतलेली आहे. ही एका दुसऱ्या प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहे. आता साबुदाणासुद्धा आपण कसा भिजलेला आहे ते चेक करून घेणार आहोत. तर आता झाकण काढून बघते आणि तुम्हाला जवळून दाखवते साबुदाणा आपला कसा भिजलेला आहे. यातला एक दाणा तुम्हाला जवळून दाखवते. तर बघा, हाताने दाबल्यानंतर अगदी सहज आपला साबुदाणा अशा प्रकारे दाबल्याने दाबल्या जात आहे. तर अशा प्रकारचा साबुदाणा भिजवायचा. आता जे खिचडीसाठी साहित्य आहे ते सुद्धा बघून घेणार आहोत. इथे 2 मोठे बटाटे उकडून साल काढून त्याचे काप केलेले आहेत. तसंच शेंगदाण्याचं कूटसुद्धा तयार केलेलं आहे.
आता खिचडीसाठी कढीपत्ता, 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, कोथिंबीरसुद्धा चिरून घेतलेली आहे, 1 चमचा जिरं, 1 चमचा साखर आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. आता ही खिचडी मी उपवासासाठी करत नसल्यामुळे इथे कढीपत्ता, कोथिंबीर आणि जिरं घेतलेलं आहे. तुम्ही उपवासासाठी जर करत असाल तर स्किपही करू शकता. आता एका भांड्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेल आपण इथं टाकलेलं आहे, तेलाऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. आता तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये जिरं टाकलेलं आहे. जिऱ्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे. जिरं छान असं फुलल्यानंतर इथे हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. तसंच आता कढीपत्ता टाकून लगेच यावर झाकण ठेवायचं, म्हणजे कढीपत्त्याचा छान असा फ्लेवर खिचडीला येतो. आता कढीपत्ताही आपला तेलामध्ये परतून झालेला आहे. त्यानंतर आपण जे उकडून घेतलेले बटाटे होते ते बटाट्याचे काप यामध्ये घालायचे आहेत आणि हलकेसे आपल्याला 1 ते 2 मिनिटं हे काप तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. यामुळे बटाटे चवीला खूप छान लागतात खिचडीमध्ये. तर हे हलकेसे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता इथे मी बटाट्यांचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे. खिचडीमध्ये बटाटे जास्त प्रमाणात असले तर ते खायलासुद्धा छान लागतात. आता आपण बटाटे जोवर परतून होतात तोवर साबुदाणासुद्धा इथे मोकळा करून घेणार आहोत. तर बघा, एक एक दाणा असा मोकळा झालेला आहे. साबुदाणा जर तुमचा व्यवस्थित असा भिजला गेलेला असेल तर खिचडीसुद्धा खूप छान तयार होते. तर इथे आता बटाटेसुद्धा बघून घेणार आहोत. तर मोकळा केलेला साबुदाणा या बटाट्यामध्ये घालायचा. जी साखर आपण घेतलेली आहे ती साखर आणि चवीप्रमाणे मीठसुद्धा यामध्ये घातलेलं आहे. आणि आता आपण शेंगदाण्याचं जे कूट घेतलेलं आहे ते कूटसुद्धा यामध्ये घालणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी इथे आपण जी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे बारीक ती घालणार आहोत. म्हणजे सर्वच साहित्य इथे आपण यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता खिचडी पूर्ण आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजे जे घेतलेले आपण साहित्य आहे पूर्ण ते साबुदाण्याला एकसारखं असं सगळीकडे लागलं पाहिजे. त्यासाठी खिचडी आपल्याला सगळीकडून छान अशी ही मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा, खिचडी आपली पूर्ण अशी छान मिक्स करून झालेली आहे. आता आपल्याला खिचडीवर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. खिचडी शिजवत असताना गॅसची आच आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि कमी आचेवरच ही खिचडी छान वाफेवर शिजवायची आहे. त्यामुळे साबुदाणा छान फुलला जातो. तर खिचडीवर आता झाकण ठेवून घेते आणि एक वाफ काढून घेते. तर आता इथे आपण एक वाफ काढून घेतल्यानंतर बघा, इथे खिचडी आपण परत एकदा छान ही मिक्स करून घेणार आहोत. पण अजूनही आपली खिचडी शिजायची राहिलेली आहे. साबुदाणा अजूनही पांढराच दिसतो आहे. यामध्ये आता एक सिक्रेट आपला पदार्थ टाकूया. तर इथे मी छोटी वाटी भरून एवढं दूध घेतलेलं आहे. खिचडीमध्ये दूध घातल्यामुळे साबुदाणा खूप छान असा हा चांगल्या प्रकारे शिजला जातो. त्यामुळे यामध्ये दूध आवर्जून वापरा. तर इथे बघा, वाटीसुद्धा मी तुम्हाला दाखवलेली आहे. आता जी खिचडी आहे ती परत एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि आता यावर परत झाकण ठेवून आपण 5 मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत. त्यामुळे खिचडी छान अशी शिजली जाईल आणि साबुदाणासुद्धा छान असा ट्रान्सपरंट होतो. तर बघा, आणखी 5 मिनिटाची मी वाफ काढून घेते. तर 5 मिनिटानंतर बघूया. बघा, आपली खिचडी किती छान शिजलेली आहे. तर इथे आपला हा साबुदाणा बघा, एक एक दाणा छान असा मोकळा झालेला आहे. अशाच प्रकारे तुम्ही उपवासाला छान मोकळी अशी ही खिचडी नक्की तयार करून बघा आणि मी सांगितलेल्या पूर्ण टिप्स लक्षात ठेवा, म्हणजे तुमचीही छान अशी मोकळी आणि अजिबातही चिकट न होणारी sabudana khichdi तयार होईल. मंडळी, तुम्हाला आजची ही साबुदाणा खिचडीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.